मित्रांनो, बघू शकता, बिंजोरचा बादशाह मथुर हा खिडकाळी अड्ड्यात आलेला आहे. आज बिंजोर शर्यत होणार आहे, मथुरपेक्षा पुष्पा डॉन. आज ही खिडकाळी अड्ड्यात बिंजोरची शर्यत होणार आहे आणि मथुर आपला आज आलेला आहे मैदानात. मित्रांनो, शर्यत आपली आता लवकरच शर्यत होणार आहे, मथुर उपेक्ष पुष्पा. तर मथुर पण आलेला आहे, अजून पुष्पा नाही आला. पुष्पा आल्यानंतर जरा थोडा टाईम आपला मथुर आणि पुष्पाची शर्यत होणार आहे. प्रेक्षकांनी शर्यत होणार आहे आज बिंजोरची. आणि मित्रांनो, मथुरला बघा, ते पब्लिक तुम्ही बघू शकता किती आलेले आहेत या साईडला. मथुरला बघा, ते जाम पब्लिक आलेले आहे. सर्वांचा लाडका मथुर. आणि आज लय मोठी शर्यत होणार आहे बिंजोरची.
मथुर 1001 खिडकाळी मैदानात दाखल झालेलं आहे. आता तोच रुबाब, तशाच पद्धतीने मथुर आज सज्ज आहे आणि अड्ड्यापासून भरपूर लांब आहे, तर मग आपल्याला जरा शोधताना थोडं वेळ गेली मथुरला, पण शुभमदा देखील आलेला आहे. चला तर शुभमदाशी आपण थोडासा मग संवाद साधूया, आजचं नियोजन वगैरे कसं असणार आहे ते, कारण की आज मोठे असे बिनजोड मथुरचे आपण बघतोय आणि मैत्रीपूर्ण शर्यत आजची पुष्पा आणि मथुर जमलेलं आहे. तर
पब्लिकचा भीता मथुर आणि ओव्हरटेकिंग पुष्पाची आज लढत आहे आणि लढत मैत्रीपूर्ण असणार आहे. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला काय वाटतं आहे आणि आज मथुरचा रंगरूप कसा वाटतो आहे. आणि आपला शुभम दादा. सर्वांना खिडकाळी अड्ड्यात दाखल झालेला आहे आणि खिडकाळी अड्ड्यात नक्कीच मथुर जेव्हा जेव्हा येतो गुलाल घेतोच. आणि आजसुद्धा काय होईल माहिती नाही, कारण का दोन्ही बैल चांगले आहेत.
मित्रांनो, शुभमदा बोलला आताच की मथुरची आता शर्यत निघणार आहे, मथुर उपेक्ष पुष्पा. आणि मित्रांनो, शर्यत आपल्याला ही ते ग्रामीण टेनिस क्रिकेट या चॅनलला आपल्याला बघायला भेटेल. आणि चला मित्रांनो, आत्ता डायरेक्ट शर्यतीनंतर भेटू आपण. तर मथुर उपेक्ष पुष्पा ही शर्यत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला.